नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण खूप छान चंदेरीचे पॅटर्न्स बघणार आहे, चंदेरी टिश्यू पॅटर्न्स बघणार आहे. तर एक एक करून मी दाखवते तुम्हाला. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे छान असा मस्टर्ड कलर आहे with red border, red contrast बघू शकता. ऑल ओव्हर अशी छान अशी मीना बुट्टा येणार आणि सुंदर अशी बॉर्डर आहे. हे बघा, छान अशी रेड बॉर्डर आहे, खूप सुंदर काम आहे त्याच्यावर. आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि साडीचा जो पल्लू येईल तो येणार असा. हे बघा, हा येणार साडीचा पल्लू. आणि ब्लाऊज पीस जे येईल ते असं रनिंग मध्येच ब्लाऊज पीस येणार. पुढचा कलर आहे तो आहे पीच कलर, पीच विथ पिस्ता बॉर्डर बघू शकता. ऑल ओव्हर छान असा बुट्टा आहे साडीला आणि याचा पल्लू जो आहे तो आहे तो असा बघा, खूप सुंदर पल्लू आहे याचा आणि बॉर्डर पण खूप सुंदर आहे. तर ह्या सगळ्या साड्या जे मी दाखवते त्या सगळ्या अबाउट टेन इलेव्हन थाउजंडच्या ऑनवर्ड्स आहेत. तर यातली कोणती तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला मेसेज करा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल पुढे. तर पुढचा कलर आहे तो आहे लॅव्हेंडर कलर. हा तर खूप सुंदर पीस आहे, बघू शकता. छान असा फिरता कलर आहे हा, हे बघा शेडेड मध्ये आहे आणि रेड आणि ग्रीन मध्ये अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे आणि मीना बुट्टा आहे, खूप सुंदर आहे. आणि हा आहे तो पल्लू, हा पल्लू येईल. आणि या साड्या एकदम लाईट वेट आहेत, हे बघा, बघू शकता. पुढचा आहे तो आहे rust colour, rust with pink contrast. All over sari अशी येणार, बुट्टे येणार त्याच्यावर, मीना बुट्टा येणार आणि साडीचा जो पल्लू येईल तो असा येणार. हे बघा, हा येईल तो पल्लू. साडीचा छान असा पल्लू आहे कॉन्ट्रास्ट पिंक मध्ये. मी तुम्हाला घेऊन दाखवते.
एकदम लाईट वेट साडी आहे आणि खूप सुंदर कलर्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. कॉन्ट्रास्ट सुद्धा छान आहे, वेगवेगळे कॉन्ट्रास्ट आहे. पुढचा आहे तो आहे pink colour, pink with red आणि ग्रीन कॉन्ट्रास्ट. खूप सुंदर आहे टिश्यूमध्ये आणि शेडेड आहे. सध्या खूप रनिंग पॅटर्न आहे ते. आणि याचा पल्लू जो येईल तो येईल असा. पल्लू तर एकदम नाजूक काम आहे, बघू शकता तुम्ही. मीना काम आहे सगळं पल्लूवर आणि खूप सुंदर दिसणार. पुढचा आहे तो आहे सी ग्रीन कलर, हे बघा विथ रेड कॉन्ट्रास्ट. हा येईल तो ऑल ओव्हर साडीवर असा मीना बुट्टा येणार आणि याचा पल्लू येईल तो असा कॉन्ट्रास्ट रेडमध्ये आणि छान असा याचा सोबर काठ आहे. बॉर्डर एकदम सुंदर आणि सिंपल अशी छान आहे. पुढचा आहे तो आहे रेड कलर, बघू शकता. ह्याला छान असे गोल्डन बुट्टे आहेत ऑल ओव्हर साडीवर आणि याचा पल्लू येईल तो असा. हा आहे तो पल्लू. आणि या साड्या एकदम लाईट वेट आहेत, नेसायला एकदम इझी आहेत, इझी टू कॅरी आहेत. पुढचा आहे तो आहे आवळा green colour with red contrast. खूप वेगळा पॅटर्न आहे आणि सुंदर असा कलर आहे, एकदम फ्रेश आहे आणि बॉर्डर एकदम नाजूक काम आहे. आणि हा येईल तो त्याचा पल्लू. तर याच्यामध्ये आपल्याकडे अजून खूप वेगवेगळी व्हरायटी आहे. तर तुम्हाला यातला कोणता जर आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर आम्हाला पाठवा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.